नमस्कार मंडळी, रंगभूमी डॉट कॉमवर तुमचं स्वागत आहे आणि आपल्यासोबत आहेत Kshitij Patwardhan सर आणि ते आपल्यासाठी घेऊन येत आहेत एक ए I महाबालनाट्य Aajji Bai Jorat. Sir, तुमचं स्वागत आहे रंगभूमी डॉट कॉमवर आणि धन्यवाद, तुम्ही एवढं म्हणजे बालनाट्य ह्या स्केलवर तुम्ही प्रदर्शित करताय.
Thank you, thank you.
तीस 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 एप्रिलला दीनानाथ नाट्यगृहामध्ये.
एप्रिलला. करेक्ट.
आणि सर, बालनाट्य आम्ही नेहमीच रंगभूमी डॉट कॉमवर पुरस्कृत करत असतो की जास्तीत जास्त बघा, आपापल्या पाल्यांना दाखवा.
हो हो हो.
बालनाट्य का करावं असं वाटलं?
अ, कायम असं वाटत होतं की मोठ्या माणसांसाठी तर आपण कायम कंटेंट करतो, पण असं काही करता येईल का की जे नवीन प्रेक्षक आपल्यासाठी तयार करेल, नवीन प्रेक्षक नाटकासाठी तयार करेल आणि आपणही थोडेसे त्या निमित्ताने लहान होऊ. आपण जे थोडं मोठं झाल्यासारखं आपल्याला अकाली प्रौढ झाल्यासारखं वाटतं ते थोडंसं कमी होईल. तर ह्या सगळ्या गोष्टींना असं वाटलं की अजून यंग ऑडियन्सकडे जाणारा कंटेंट करावा आणि तो नाटकातनंच करावा, तो बालनाट्यातनंच करावा, मराठीतनंच करावा, असा सगळा आग्रह पहिल्यापासून होता. त्यामुळे हा सगळा घाट घातलेला आहे.
हे सांगताय तेवढं सोपं नाही आहे, हे खूप वर्षांचा अभ्यास आहे त्यामागे. त्याबद्दल मला विचारायचं आहे सर, काय नेमकं काय स्टडी केलं ह्यामागे, काय रिसर्च केला तुम्ही?
नाही, मला असं वाटतं की लहान मुलांची मानसिकता लक्षात घेणं सगळ्यात गरजेचं आहे. त्यांना काय आवडतं, त्यांना कुठले रंग आवडतात, अ, त्यांना कशाने बोर होतं, त्यांना काय सांगितलं की पटत नाही, त्यांना काय सांगितलं की ते तयार होतात. तर ह्या सगळ्या गोष्टींचा एक मजेशीर खेळ या नाटकात तुम्हाला बघायला मिळणार आहे की अ, जेव्हा एखादा मुलगा आपल्या आईला असं म्हणतो की अ, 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 मला ही आई आवडत नाही आहे, मला ब- बदलून पाहिजे, तर आई म्हणते की अरे अशी आई तुला लाख रुपये दिले तरी मिळणार नाही. त्यावर तो म्हणतो की अरे क्यू आर कोड स्कॅन केला की सगळं मिळतं.
अरे देवा,
तर ही आजची अ, पिढीचं जे सगळं द्योतक आहे, प्रतिनिधित्व आहे आणि मजेशीर अ, त्याचं आन्सर आहे. तर असे अनेक संवादांनी ते नाटक लट नटलेलं आहे. तर त्या अ, पिढीच्या अ, मतांना, त्या पिढीच्या म्हणण्याला अ, कसं छान सादर करता येईल असा एक रायटर म्हणून टास्क होता की दहा अकरा वर्षाच्या मुलाचं कॅरेक्टर लिहायचं, तर त्यासाठी दहा अकरा वर्षाचं व्हायला पण पाहिजे स्वतः.
करेक्ट.
तर तसं ते अ, त्यातनं ते आलंय, त्यामुळे ती मजा आहे त्याच्यात.
वा, म्हणजे मला दीड वर्षाचं बाळ आहे आता, मला धडकी भरली ऐकून, ब- आई बदलून हवी आहे, कमाल आहे, कारण हे होऊ शकतं.
<laughs> हो, अगदी अगदी.
तो आत्ता मोबाईलवरती म्हणजे जसं ट्राय करतो.
म्हणजे मला मध्ये कोणीतरी किस्सा सांगितला होता की त्यांच्याकडे अ, मुलगा आईला असं म्हणाला की मा- आम्हाला तुमची पेरेंटिंग सर्व्हिस आवडत नाहीये.
ओ my God,
<laughs> तर त्याला असं वाटलं की ती सर्व्हिस आहे आणि त्याला स्टार देतात. तर असं असं सध्या मजेशीर चालू आहे प्रकरण.
अगदीच शक्य आहे. तुमच्या घरात हे घडत असेल तरी नाटक दाखवा तीस एप्रिलला.
नक्की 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 नक्की.
आणि सर, निर्मितीताई निर्मितीताईंना कास्ट करावं असं का वाटलं? म्हणजे ऑफकोर्स ते चांगल्या अभिनेत्री आहेत.
नाही, आमचं दोन तीन वेळा बोलणं झालं होतं की नाटक करूया नक्की एकत्र.
हम्म.
तर मी तिला म्हणलं माझ्याकडे दोन विषय आहेत, एक हा एक हा विषय आणि एक अजून एक विषय आहे. तर ती म्हणली नाही, नाही, मला हे बालनाट्य मला करायचं, मला हे आवडलंय, हे करूया. म्हणून मग एकत्र आम्ही सुरू केलं आणि तिने आता त्याच्यात ते स्वतःचे रंग सगळे भरल्यामुळे ते इतकं अप्रतिम, म्हणजे माझ्या कल्पनेच्याही पलीकडे ते तिने अफलातून केलंय, त्यामुळे ते प्रेक्षकांना नक्की बघायला आवडेल ती त्या रूपामध्ये.
आम्ही फक्त एक नृ-, नृत्य बघितलं, यातला डान्स बघितला काही वेळापूर्वी, तोच इतका धमाल आहे आणि निर्मितीताईंची एनर्जी, अभिनय सरांचं त्यामध्ये ते परफॉर्मन्सेस कमाल आहे.
हो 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 अगदी अगदी अगदी
आणि यामध्ये एक सोळा सतरा लोकेशन्स आहेत, त्याबद्दल एक थोडंसं सांगा, कसं सुचलं?
हो आहेत. त्याबद्दल तुम्हाला प्रदीप मुळे सर सांगतील, नाही सांगतील ते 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 मराठी रंगभूमीसाठी बाईट देणार आहेत ते.
नाही ते नाही सांगत आहेत, तिथेच उभे आहेत बाजूला, ते नाही सांगत. <chuckles>
नाही, प्रदीप मामाचं आम्ही दोन स्पेशल एकत्र केलं होतं आणि मला असं वाटतं की नेपथ्य हे कॅरेक्टर कसं असतं याचा वस्तुपाठ जर मी कुठल्या माणसामध्ये पाहिला असेल तर तो प्रदीप मुळे यांच्यामध्ये आहे.
हो बरोबर.
कारण ते नेहमी नाटकाची रचना अशी करतात की ज्याने नाटकाचं म्हणणं बाहेर येईल, फक्त नाटकाचे लोकेशन बाहेर नाही येणार.
वाव,
तर याही नाटकात तसं की जे म्हणणं आहे ते म्हणणं सेटमधनं बाहेर येते, ते तुम्हाला नाटक बघितल्यावर कळेल की या नाटकाची जी कथा आहे, या नाटकातल्या पात्रांचे जे संबंध आहेत त्यानुसार सेट बदलतोय.
कमाल, वा
तर तो कसा बदलतोय, काय बदलतोय ते तुम्हाला नाटकात कळेल. पण त्याचं जे म्हणणं आहे ते नाटकात ठाशीव पद्धतीने आणणं, ते रंग निवडणं, त्याला तशी रचना देणं. आता बंकबेड तुम्ही बघता नाटकात की बंकबेड त्यांनी वापरलाय नाटकात, तर त्या दहा वर्षाच्या मुलाची रूम करायची ना, मग बंकबेड बनवू करूया, तर हे सगळं त्याचं श्रेय आहे.
हो, बंकबेड होता हो. आणि जिगिशा अष्टविनायक ऑफकोर्स त्यांच्या निर्मितीची जी निर्मिती मूल्य पाठीशी उभी आहेत त्याबद्दल थोडंसं.
हो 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 मला नेहमी असं वाटतं की तुम्ही कुठल्या टीममधनं खेळता याला फार महत्त्व असतं. <laughs> तुम्ही चांगले खेळता हे बरोबर आहे, किंवा तुम्ही डावे उजवे खेळत असाल हेही बरोबर आहे, पण जर तुम्हाला वाटतं की तुम्ही छान खेळताय पण तुम्ही अजून चांगल्या टीमचा एक भाग आहात ना, तर तुमचा परफॉर्मन्सही त्यांनी हायलाईट होतो. तसं ते जिगिशा आणि अष्टविनायकचं आहे की I am privileged to be a part of this team असं आहे ते.
शे टक्के करेक्ट बोललेले आहेत सर, कमाल.
<laughs> आणि मला एक तुमच्याविषयी पण सांगायचं की रंगभूमी डॉट कॉम सारखं म्हणजे मोबाईल किंवा स्क्रीनच्या माध्यमातनं पण परफॉर्मिंग आर्ट्स जिवंत ठेवणारी मीडियम खूप कमी आहेत, तर त्यापैकी एक तुम्ही आहात, त्यामुळे तुमचं विशेष कौतुक.
आणि धन्यवाद सर, धन्यवाद.
Thank you.
आणि मला थोडंसं नाटकाबद्दल काही फार रिव्हील न करता थोडंसं सांगा ना आम्हाला.
नाही, मी एका वाक्यात अगदी सांगतो की ज्या पिढीचं बालपण मातीच्या वासात गेलंय आणि ज्या पिढीचं बालपण सॅनिटायझरच्या वासात गेलंय, या दोन्ही पिढ्यांसाठी हे नाटक आहे. दोन्ही पिढ्यांना एकत्र आणणारं, लहान करणारं आणि जोरात आयुष्य पुन्हा जगायला उमेद देणारं असं नाटक आहे. ते सगळ्यांनी आवर्जून पहा.
नक्की मी फर्स्ट डे येते माझ्या बाळाला घेऊन, मला नाही पाहिजे आई बदलून पाहिजे, अरे हे सगळं नाही पाहिजे मला.
नक्की नक्की <laughs> नक्की नक्की.
Thank you sir, thank you so much.
Thank you thank you thank you thank you.